Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण भाजल्यानंतरनं घरगुती पद्धतीने काय काय उपाययोजना करायच्या आहे त्या पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजण्याचे प्रकार पडतात आणि चार प्रकारांनुसार आपलं जे भाजणं आहे ती किती प्रमाणात आहे किंवा किती खोलवर आहे यावरनं आणि किती टक्के भाजलं आहे यावरनं आपली भाजण्याची जी तीव्रता आहे ती ठरविली जाते. आणि म्हणूनच आपण आज जे किचनमध्ये जर आपण काय एखादं काम करत असू आणि त्यामुळे जर भाजलं असेल, म्हणजे गरम पाण्यात हात गेला किंवा गरम चहा कॉफी अंगावर सांडली किंवा जर आपण एखाद्या गरम भांड्याला हात लावला आणि मग भाजलं, हे जे बेसिक प्रकार आहेत ते पाहणार आहोत. जर आपण आपल्या किचनमध्ये काम करत असू आणि अचानक एखादा अपघात झाला आणि आपल्याला भाजलं गेलं, म्हणजे तेल वगैरे गरम तेल अंगावर आलं किंवा गरम पाणी चहा उडाला, तर आपल्याला फर्स्ट डिग्री बर्न किंवा सेकंड डिग्री बर्न या टाईपनुसार भाजल्या भाजलं जातं. म्हणजेच काय, जर फर्स्ट डिग्री बर्न असेल तर फक्त आपली इपिडर्मिस आहे, म्हणजे जी वरची त्वचा आहे तिला भाजलं गेलेलं असतं किंवा ती किंवा जी वरची स्किन आहे ती डॅमेज किंवा इंजर्ड झालेली असते. जर सेकंड डिग्री बर्नचा विचार केला तर आपली इपिडर्मिसच्या खालचा जो लेअर असतो डर्मिसचा, तो त्याला इंजुरी झालेली असते. म्हणजेच काय, तर आपला जो ब्लड सप्लाय आहे किंवा जे आपल्या स्वेट ग्लँड्स आहे यांना इंजुरी झालेली असते. आणि जनरली किचनमध्ये जर असे काही अपघात झाले तर हे दोन जे बर्न आहे, फर्स्ट डिग्री आणि सेकंड डिग्री, ज्यांना आपण मायनर बर्न नावाने देखील ओळखतो, हे हो आपल्याला होत असतात. म्हणजेच आपण ज्यावेळेस किचनमध्ये भाजलो गेलेलो असो अगदी थोड्या प्रमाणात, तर फर्स्ट डिग्री आणि सेकंड डिग्री अंडर याला ट्रीटमेंट करायची असते आणि ही आपण घरगुती पद्धतीने केली तरी चालू शकते. परंतु जर थर्ड डिग्री बर्न आणि फोर्थ डिग्री बर्न आहे ते जर असेल तर तुम्हाला डॉक्टरांची स ट्रीटमेंट घ्यावी लागते, कारण यामध्ये आपल्याला थर्ड डिग्री बर्नमध्ये फॅट टिश्यू असतात त्या इंजर्ड झालेल्या असतात आणि जर का फोर्थ डिग्री बर्न असेल तर अगदी मसल्स आणि बोन्सपर्यंत त्याची जी भाजण्याची जी हे आहे दाह जो म्हणतो तो आतपर्यंत पोचलेला असतो. त्यामुळे थर्ड आणि फोर्थ डिग्री बर्न हे भयंकर असं जास्त अवघड आहे. परंतु जर फर्स्ट आणि सेकंड डिग्री बर्न असेल तर तो मायनर बर्न म्हणून ओळखला जातो आणि तो आपण घरगुती पद्धतीने कसा बरा करणार आहोत हे आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजलेलं कितीही असू द्यात, अगदी थोडं असू द्यात किंवा जास्त असू द्यात, ते अजिबात आपण हलक्यामध्ये घ्यायचं नाहीये, कारण भाजणं ही गोष्ट जर का आपण त्याच्यावर योग्य ट्रीटमेंट घेतली नाही तर त्याच्यात इन्फेक्शन होऊन किंवा ज्याला आपण जखम चिघळणं म्हणतो ते होऊन आपले जे काही शरीराचं नुकसान आहे ते जास्त प्रमाणात होऊ शकतं. आणि खूपदा भाजलेलं कमी असतं, परंतु चुकीची ट्रीटमेंट घेतल्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो जास्त आपल्याला जाणवतो वाईट पद्धतीने. आणि म्हणूनच आपण आज ज्या काही बेसिक गोष्टी बघाय बघणार आहोत की काय करायला हवं आणि काय टाळायला हवं ते लगेचच पाहूया. कारण भाजण्या भाजल्यानंतर ना जे पंधरा सेकंद ते तीस मिनिटापर्यंत तुम्ही काय ट्रीटमेंट करत आहात याला जास्त महत्त्व आहे. कारण एकदा जर का भाजलं आणि फार वेळ गेला तर ते ट्रीटमेंट करणं अवघड होऊन जातं. सगळ्यात पहिलं तर आपल्याला माहीत पाहिजे की आपल्याला कशामुळे भाजलंय, कारण भाजण्याचे पण प्रकार पडले जातात. इलेक्ट्रिक बर्न ज्याला आपण शॉक वगैरे लागणं किंवा करंट लागणं म्हणतो, आणि दुसरा असतो तो फायर बर्न, म्हणजे ज्याच्यामध्ये आपला डायरेक्ट आगीशी संबंध येतो किंवा गरम वस्तूंशी, तापलेल्या वस्तूंशी संबंध येतो. आणि त्याचनुसार आपण आपली ट्रीटमेंट घ्यायला हवी. कारण आपण आत्ता किचनशी रिलेटेड ट्रीटमेंट पाहत आहोत, त्यामुळे आपण फायर बर्न कसा असतो त्याबद्दल पाहणार आहोत. जर तुम्हाला असं गरम भांड्याला हात लावल्यामुळे किंवा तेल उडाल्यामुळे किंवा जर का चहा कॉफी सांडल्यामुळे जर का भाजलं गेलं असेल तर तुम्ही जो ती जी काही भाजलेली जागा आहे ती रूम टेम्परेचरला जे पाणी असतं त्याच्यामध्ये कमीत कमी पाच मिनटं डीप करून ठेवायचे आहे. आपण फार थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवतो आणि तिथेच चुकी करतो, कारण रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये मिनिमम पाच मिनटं जर का आपण ते भाजलेली जागा आहे ती बुडवून ठेवली तर तिथलं जो काही जखम हो- होण्याचे जे चान्सेस असतात ते थोड्याफार प्रमाणात कमी होतात आणि तिथे जी काही दाह चाललेला असतो तोही कमी होतो. यासाठी खूप सारे लोक बर्फाचं पाणी किंवा थंड पाणी वापरतात, परंतु असं अजिबात करायचं नाही आहे. कारण जर बर्फाचं पाणी किंवा जर अतिशय थंड पाणी वापरलं तर ती जी काही जखम आहे ती चिघळायला सुरुवात होत असते. कारण एकदम हाय टेम्परेचर आणि त्याच्यानंतर ना एकदम लो टेम्परेचर या दोन टेम्परेचरला आपली बॉडी रिॲक्ट करत असते. त्यामुळे बर्फाचं पाणी किंवा एकदम चिल वॉटर ज्याला म्हणतो ते घेणं टाळायचं आहे. तुम्ही आपलं जे टॅप वॉटर आहे किंवा जे रूम टेम्परेचरचं पाणी आहे त्याच्यामध्ये जर का आपला हात वगैरे भाजला असेल तर तो नळाखाली धरू शकता. पाच मिनिटांपर्यंत तरी कमीत कमी धरायचा आहे. त्यानंतर ना मग आपण एखादं कापड घेऊन किंवा एखादं कापड ओलं करून ते त्या जखमेभोवती जर गुंडाळून ठेवलं तर यामुळे आपल्या जखमे जी काही ज स्किन जळालेली आहे तिथे फोड येण्याचे चान्सेस कमी होतात. प्लस जखम जी आहे ती चिघळतसुद्धा नाही. खूप सारे लोक याच वेळेस लगेच दुधाने धुतात किंवा मग बटर, लोणी, तूप जे आपले दुग्धजन्य पदार्थ आहेत ते अप्लाय करतात. परंतु असे ह्या जे काही दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आहे, बटर, लोणी, दूध, ते आपल्याला आपल्या जखमेवरती अप्लाय करायचं नाही आहे, कारण याने सुद्धा आपल्याला हानी होऊ शकते. हां, जर तुम्हाला वाटत असेल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही कोरफडाचा जो गर असतो तो नक्की लावू शकता. त्याने आपल्याला कुठलेच साईड इफेक्ट होत नाही, कारण कोरफड हे मुळातच फार थंड असतं. त्यामुळे तुम्ही जर भाजलेल्या जागी कोरफडाचा गर लावला किंवा जर एखाद्या कापडामध्ये तो गर गुंडाळून त्या बाज हाताला वगैरे बांधला तर नक्की चालू शकतं, परंतु बटर वगैरे असे प्रकार लावायचे नाही आहे. त्याचप्रमाणे खूप सारे लोक ऑइलमेंट पण लावतात, परंतु ते देखील लावणं टाळायचं आहे. फक्त कोरफडीचा गर चालू शकतो या वे स्टेजला. त्यानंतर आपल्याला असा देखील सल्ला दिला जातो की कोलगेटने लगेच थंड पडतं किंवा जी आपली शाई असते जिला आपण इंक म्हणतो किंवा नीळ असेल जी आपण कपड्यांमध्ये वापर कपड्यां पांढऱ्या कपड्यांना कलर करण्यासाठी वापरत असतो, हे वा लावलं तरी चालेल. परंतु ध्यानात घ्यायचं आहे, कोलगेट असेल, इंक असेल किंवा जी आपली शाई असेल ती आपल्याला माहीत आहे की एक केमिकल कंपोजिशन आहे किंवा कंपाऊंड आहे आणि आपली बॉडी बाहेरच्या केमिकल्सला कशा प्रकारे रिॲक्ट करेल हे आज काही सांगता येत नाही. प्रत्येकाचं बॉडी वेगवेगळे प्रकार असतात, त्यामुळे कुणाला कशाचा साईड इफेक्ट होऊ शकतो हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे कोलगेट असेल किंवा इंक असेल हे लावणं देखील टाळायचं आहे. परंतु आपण जे आपल्या किचनमध्ये रेग्युलर यूजमध्ये असते ती हळदी आणि मध यांचा वापर नक्की करू शकतो, कारण हळदी ही वेदना कमी करत असते, त्याचप्रमाणे जे काही वि जीवाणू असतील ते मारत असते आणि मध देखील त्याचप्रमाणे काम करत असते. जो आपल्या आतमध्ये चाललेला दा दाह आहे तो कमी करत असते. त्याचप्रमाणे जो मधामुळे जखम भरून येण्यास सुद्धा मदत होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे तिळाचे तेल असेल तर तिळाचे तेल लावल्याने डाग नष्ट होतात. म्हणजे आपल्याला माहीत असेल की खूपदा भाजल्यावरती एक काळ्या कलरची स्किन होऊन जाते आणि ती खूप दिवस तशीच राहते. परंतु भाजल्या भाजल्या जर का आपण असे काही ट्रीटमेंट करत असू घरगुती पद्धतीने तर तिळाचं तेल अप्लाय करायचं आहे, त्याने आपले जे काही डाग आहे स्किनवर राहिलेले ते निघून जाण्यास मदत होत असते. अशा पद्धतीने तुम्ही तिळाचं तेल असेल, हळद असेल, मध असेल आणि कोरफड असेल ह्या ज्या चार गोष्टी आहे यांचा वापर करू शकता, कारण यांपासून आपल्याला बहुतेक करून तरी साईड इफेक्ट होत नाही. परंतु ज्या इतर गोष्टी आहेत ते घेणं टाळायचं आहे, म्हणजे बटर, लोणी, ते दूध, दुग्धजन्य पदार्थ, कोलगेट, इंक किंवा नीळ हे हे वापरणं टाळायचं आहे. किंवा खूप सारे मार्केटमध्ये ऑइलमेंट पण येतात ते सुद्धा वापरायचे नाही आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आपली जखम किंवा जे आपल्याला आतमध्ये भाजलेलं आहे ते आता कुठेतरी शांत व्हायला लागलं आहे किंवा त्याचा जो दाह आहे तो कमी व्हायला लागलेला आहे, त्यानंतर ना मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी एकदा तरी जरूर जायचं आहे, कारण आपल्याला जरी वरून वरून वाटत असेल की थोडंसं भाजलंय किंवा काय, परंतु जर का चुकून इन्फेक्शन वगैरे झालं असेल तर काहीच सांगता येत नाही आणि त्यामुळे डॉक्टरांचा सल्ला हा जरूर घ्यायचा आहे. त्यानंतरनं खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की आपल्याला भाजल्यावरती एखादी गोळी वगैरे लिहून दिली जाते किंवा मग आपल्याला एखादं इंजेक्शन दिलं जातं जेणेकरून आपल्याला सेप्टिक होऊ नये यासाठी. त्यामुळे भाजलेलं थोडं असू किंवा जास्त असू ह्या खबरदारी घेणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण कुठलीही गोष्ट जर हलक्यात घेतली तर त्याचे जे साईड इफेक्ट आहे ते खूप जास्त प्रमाणात आपल्याला भोगावे लागतात. अशा पद्धतीने मी तुम्हाला किचनमध्ये भाजल्यावरती म्हणजे ज्याला आपण मायनर बर्न म्हणतो, फर्स्ट डिग्री बर्न आणि सेकंड डिग्री बर्न, ज्याने आपली डर्मिस आणि इपिडर्मिस डॅमेज होत असते, त्यावर करायचे घरगुती उपाय सांगितले. तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग आणि माहिती माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.